वादळवाट या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच अदिती सारंगधर. मराठी नाटक, मालिका व चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारी ही अभिनेत्री सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. सोशल मीडियावर ती तिचे अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत असते. तसेच ती तिच्या खाजगी जीवनाबद्दलही माहिती देतच असते. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री आई झाली. या गरोदरपणाच्या काळात तिला अजब डोहाळे लागलेले होते. याबाबत तिने खुलासा केलेला आहे. नुकत्याच एका मुलाखतीत तिने भाष्य केले. अभिनेत्रीला तिच्या गरोदरपणात बियर प्यायचे डोहाळे लागले असल्याचे ती म्हणते. आरपारला दिलेल्या मुलाखतीत तिने याविषयी सांगितलेले आहे. या मुलाखतीत तिने तिच्या गरोदरपणा व त्यानंतरच्या काळाबद्दल भाष्यसुद्धा केलेलं आहे. यावेळी अदितीने असं म्हटलं की गरोदरपणाच्या सुरुवातीला मी खूपच उत्सुक होते. मला तेव्हा बियर प्यायचे डोहाळे लागलेले होते. मी भारतीय पदार्थ काही खाल्लेच नाही. मी तेव्हा फक्त सलाड खायचे आणि बियर प्यायचे. मी बियर प्यायले नाही तर मला कसं तरी व्हायचं. मला राग यायचा. तर मी डॉक्टरांना विचारले काय करू, तर ते म्हणाले ठीक आहे, दोन दोन सिप घ्या. मग मी 9 महिने बियरच प्यायले. यापुढे ती असं म्हणाली की भात आणि फोडणी वगैरे आली ना तर त्या फोडणीतील एकही मोहरी मी काढून बाजूला करायचे. घरभर अशा 100-200 मोहऱ्या पडलेल्या असायचा. त्यामुळे मी तेव्हा भारतीय पदार्थ पूर्णच बंद केलेलं होतं. त्यामुळे फक्त सलाद व बिअरच प्यायले होते. दरम्यान अदिती झी मराठी वाहिनीवरील येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेमुळे चांगलीच प्रसिद्धी झोतात आली. या मालिकेबरोबरच तिने हम बने तुम बने, माझे मन तुझे झाले, लक्ष्य मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली होती. या मालिकांव्यतिरिक्त तिने उलाढाल, नवरा माझा भवरा, नाता पुरे आता अशा अनेक चित्रपटांमधूनही प्रेक्षकांचे मनोरंजन केलेले आहे. तर अदितीच्या या वक्तव्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.